नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
मूर्तिजापूर ग्रामीणचे ठाणेदार श्रीधर गट्टे ठरले शेतमजुरांचे देवदूत. बुडवलेले लाखो रुपये मिळवून दिला तात्काळ न्याय. मूर्तिजापूर प्रतिनिधी दीपक थोरात. दिनांक 5 नोव्हेंबर 2025. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गट्टे यांनी एक अत्यंत स्तुत्य आणि मानवतावादी भूमिका बजावली आहे. त्यांनी मागील वर्षीची मजुरी थकलेल्या गोरगरीब शेतमजुरांना त्यांचे सुमारे 2 लाख रुपये परत मिळवून दिले. त्यांच्या या तत्पर कृतीने ते खऱ्या अर्थाने शेतमजुरासाठी देवदूत ठरले असून संपूर्ण ग्रामीण भागात त्यांचे कौतुक केले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मागील वर्षी बाहेरगावावरून आलेले काही शेतमजूर दुर्गवाडा येथील किरण नवघरे यांच्या शेतातील सोयाबीन कापणीच्या कामासाठी आले होते. मात्र कामाची मजुरी म्हणून ठरलेल्या अंदाजे 2 लाख रुपये किरण नवघरे यांनी देण्यास टाळाटाळ केली आणि मजुरांना खूप त्रास दिला. दिवाळीनंतरही वारंवार विनंती करूनही पैसे मिळत नसल्याने दिवस रात्र घाम गाळणाऱ्या या गोरगरीब मजुरांनी अखेरीस न्यायाच्या आशेने ठाणेदार श्रीधर गट्टे यांची मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भेट घेतली. मजुरांनी आपली आपबीती सांगितल्यावर ठाणेदार श्रीधर गट्टे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखले. मजूर हे मोलमजुरी करणारे आणि बाहेरून आले असल्याने त्यांचे पैसे बुडवल्यावर त्यांच्यावर मोठा अन्याय होईल हे त्यांनी जाणले. त्यांनी तातडीने किरण नवघरे यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतले आणि दोघांचेही म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. यावेळी कष्टकरी मजुरांचा घाम फुकट जाऊ नये आणि शेतकरी शेतमजूर यांच्यातील विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी ठाणेदार गट्टे यांनी प्रभावी मध्यस्थी केली. किरण नवघरे यांनी मजुरांचे पैसे बुडवण्याचे केलेले निर्लज्ज कृत्य लक्षात घेता ठाणेदारांनी त्यांना तातडीने मजुरांचे 2 लाख रुपये परत करण्यास लावले. ठाणेदार श्रीधर गट्टे यांच्या भूमिकेमुळे दिवस रात्र मेहनत करून घाम गाळणाऱ्या शेतमजुरांना तात्काळ न्याय मिळाला.
आपके जो सोयाबीन कटवाने की जो फसल के पैसे बाकी थे किसानों की तरफ, वो आज आपको मिल गए?
हाँ भैया, मिला. जो जो यहाँ पे ग्राम
ग्रामीण पुलिस स्टेशन.
ग्रामीण पुलिस स्टेशन.
हाँ, मूर्तिजापुर में आया और जो यहाँ का साहब लोग ने उनका द्वारा वो पैसा हमको दिलाया.
ये किसके तरफ पैसे थे आपके?
हाँ, हमारा पैसा था दुर्गावाड़ा किरण नवघरे की था.
अच्छा, उसने आपके पैसे कितने साल तक रखे थे?
एक साल तक रोका था.
रोका.
वो बोल रहा था कि देगा देगा, तारीख पे तारीख आगे बढ़ा रहा था और आज एक साल से ज्यादा हो गया था. फिर हमने यहाँ पे कंप्लेंट किया.
कंप्लेंट
कंप्लेंट करने के बाद में यहाँ पे जो हमारा साहब लोग ने हमको मदद दिया और मदद देने की वजह से आज हमारा पैसा
अच्छा, मूर्तिजापुर ग्रामीण शहर, मूर्तिजापुर ग्रामीण के पुलिस स्टेशन गुट्टे सर जी ने आपसे मदद, आपको मदद दिलाई?
जी.
अच्छा, आप सहमत है उनसे?
जी, सहमत है.
ठाणेदार श्रीधर गट्टे यांच्या भूमिकेमुळे दिवस रात्र मेहनत करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या शेतमजुरांना तात्काळ न्याय मिळाला. किरण नवघरे यांच्यासारख्या लोकांनी मजुरांचे पैसे बुडवण्याचे असे अन्यायकारक आणि निर्लज्ज काम पुन्हा करू नये, असा स्पष्ट संदेश या घटनेतून गेला आहे. या तत्पर आणि न्यायनिष्ठ भूमिकेबद्दल सर्व शेतमजुरांनी तसेच दुर्गवाडा येथील सरपंचांनीही ठाणेदार गट्टे यांचे आभार मानले आणि कौतुक केले आहे. या घटनेमुळे शेतीत काम करण्यासाठी येणाऱ्या मजुरांचा आत्मविश्वास वाढेल आणि बळीराजावरचा त्यांचा विश्वास कायम राहील, अशी भावना व्यक्त होत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.